नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा किनवटच्या वतीने आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त किनवट येथे नामांतर शहीदांना मानवंदना देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष अभियंता प्रशांत ठमके, तालुका सरचिटणीस प्राचार्य राजाराम वाघमारे, संस्कार सचिव बोधाचार्य अनिल उमरे, दिलीप भगत, सैनिक राहुल घुले, पैनगंगातीरीचे लेखक सखाराम घुले, बोधाचार्य गंगाधर कदम, एन एस गायकवाड, प्राध्यापक आनंद सरतापे, रिपाईचे तालुका अध्यक्ष विवेक ओंकार, शाहीर नरेंद्र दोराटे, आनंद कावळे, विजय नगराळे यांची उपस्थिती होती.
आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे तालुका आपल्या बाबा
यावेळी त्रिसरण पंचशिला बौद्धाचार्य अनिल उमरे यांनी घेतले, तर सूत्रसंचालन उपासक आनंद सरतापे यांनी केले.
माती
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाम विस्तार दिनाचा, नाम विस्तार दिनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. यानंतर आदरणीय वाघमारे सरांना विनंती करतो की त्यांनी अभिवादन करावं. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा लेवलचे सदस्य वाघमारे. अनंत गवळे.
तुमच्याकडेच घेतो.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.